चालू असतं, मी पाहत असतो ते कायम.
काय नाही, काय करत राहा. अरे बापरे!
हे काय व्हिडिओ व्हिडिओ चालू आहे.
माझ्या भावाने, वडिलांनी गाडी घेतली, फोर व्हीलर. गव्हाच्या पिठापासून थोडे लाडू बनवते. ते कसे बनवते तुम्हाला? Swati Kapadane यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना, आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात Swati Kapadane यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सकाळची सुरुवात गणपती बाप्पाच्या आरतीने झाली. दुपारी सर्व आवरून वगैरे झाल्यावर मला एकदम सरप्राईज मिळालं की माझे वडील, भाऊ सगळे घरी आले. पण ते एक गुड न्यूज देण्यासाठी आले होते.
चालू असतं, मी पाहत असतो ते कायम.
काय नाही, काय करत राहा. अरे बापरे!
हे काय व्हिडिओ व्हिडिओ चालू आहे.
काकू, तुम्ही बोललीच नाही. काका, तू यांचं बोललीच नाही.
सरप्राईज होत ते.
भारी ना, एकदम भारी सरप्राईज. काकूंचा पाय लागेल माझ्या याला.
एक काम आहे.
बसा बसा.
हो, माहिती आहे तुझं काम.
मन नाता उभे दोघी नेमके नाही.
तुला खाली बोलवणार तो.
हा का?
हं.
मग हा, नेहमीचे पाहुणे नाही. काकू आज पहिल्यांदा आले ना, म्हटलं एकदम भारी सरप्राईज दिला काकू.
नाही, खास गाडी आणली नाही.
काकू पण पहिल्यांदाच आले ना.
हो, पहिल्यांदा झालं.
गाडी आणली नाही.
नवी गाडी घेतली.
वा, म्हणजे चला, कॉंग्रॅच्युलेशन भाऊ.
मग खाली त्या. Thank you.
चला मग, चला आता कुठे फिरायला जायचं?
चला चला, मग चालतो ना आज खेळायला डायरेक्ट.
चला, पहिले पाणी घ्या मग. बस ना काकू.
असं ना,
हा, त्या अवधूत
तेव्हा एकदम थोडं थोडं दे.
घ्या घ्या.
आणि आता सगळं नाश्ता पाणी सगळं झालं.
नाश्ता केला.
मी ते 10 बाय 10 मिनिटात येतो. मी म्हटलं काय नेमकं काय हा बोलत नाही. हो म्हटलं, मग नवीन गाडी. त्याला बाई एवढा आनंद आहे. माझे वडील, माझे भाऊ, भाऊजाई, मुलं पण आले होते आणि आमच्या गावाकडचे आप्पा, त्यांच्या मिसेस, माझे काकू, त्या पण मला भेटीसाठी आल्या आणि माझा भाऊ पण होता दुसरा एक. गुड न्यूज अशी होती की त्यांनी कार घेतली, ती मला दाखवण्यासाठी आले. नंतर खूप गप्पा झाल्या आणि माझ्या वडिलांचा आवाज पण खूप छान आहे आणि त्यांनी गाणं गायला पण खूप आवडतं. मग त्यांनी गणपती बाप्पाच्या याच्याने छान भावगीतं म्हटले, गाणे म्हटले. परत माझा भाऊही छान गाणं म्हणतो, त्यानेही गाणे म्हटले.
जोड टाळची फळ्या
नंतर चहा पाणी झाला.
जोर, टाळची फळ्यांची माऊलीच मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीच मूर्ती विठ्ठलाची. तोची पांडुरंग बोलतो पाषाणी, तोची पांडुरंग, तोची पांडुरंग, पांडुरंग सांगू श्रीरंगा. काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू तिन्ही पांडुरंगा. डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, डोळ्यातून.
गप्पा गाणी झाल्यावर आम्ही खाली गेलो. बरं वाटलं मला, खूपच छान. फक्त आता थोडं थांबले असते, खायला थांबले असते.
मला मला बरं वाटलं. वर्षान 13 दिवस नाही भेटेल मला. वर्ष श्राद्धाला बी नव्हतो मी.
मग तेच ना, असं पण नाही हो.
वर्ष श्राद्धाला बी नव्हतो मी. कुठे होतो वर्ष श्राद्ध
नाही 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 काकू, असं नाही. मग पिशवी देते.
काकू,
हा.
तुमच्याकडे व्यान्स आहे?
हो बेटा, आहे.
नाही, मावशीने बुलाया करे को या.
हे आप्पांसाठी छान. मी याच्यात आणली होती.
राहू द्या.
नाही नाही, आता आप्पा खाली निघून गेले म्हणून आप्पांसाठी देते, तुम्हाला देते. याच्यात टाकून घ्या, मी तुम्हाला पिशवी देते.
कुठे? हा, आहे आहे आहे.
माझे काकू असं जवळ घ्यायचं मला खूप आवडायचं. आणि तुमच्या घरी आला का काकू नेहमी अशाच करायचं, खूप आवडायचं पिशवी आला. आज माझ्या भावाने वडिलांनी गाडी घेतली फोर व्हीलर, त्याची पूजा करते, ते मला दाखवण्यासाठी खास आले. नाशिकमध्येच घेतली, आता पूजा करून घेते. वाव, भारीच आहे. मजा आहे बुवा. अरे पेढे काढ ना, काढ ना बेटा, काढ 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 रे बाळा. स्वस्तिक काढली ना, फक्त त्याच्यावर टाकते मग.
पट्टी लावली जाऊ दे.
नाही राहत रे भो.
काय झालं?
आवाज खूप आहे ना.
नाही, आवाज इतकी येते.
अरे घे आणि असं फोन.
तेच तेच काढणार आहे.
कोणत्या कलरची रे बा तुमचे पण
उलट कर. हे जाऊया. 1, 2, 3.
पिढायचं ठीक आहे.
एकदम एवढा एवढा ठेव पडून जातो. थोडासा ठेव एवढा.
राहू दे इथं असं राहू दे, पडला तरी राहू दे.
थांब ना, फोटो बिटो काढणार.
हा ना, फोटो काढणार आहे.
त्याला लावला.
चांगली गाडी चालवा दोघांची. आणि बाई ज्याची गाडी त्याला चालवली नाही, ये तू
मग
<laughs>
माझं रे का बसा, ज्याची गाडी त्याला बिचारायला चांगली चालवायची बरं का बेटा गाडी.
त्याला नाही लावत.
तो मस्त पुढे बसून येतो, आता बापूंना मागे बसायला लावतो.
ठीक आहे
मागी तो का थार मागी काय माहिती.
<laughs>
बॉस बरं का, आता याला मस्त लावा याची गाडी. वडील भाऊ ते थोड्या वेळापूर्वीच गेले. तर आता परत संध्याकाळची तयारी करायची गणपतीच्या आरतीची. तर गणपती आरती करायची म्हणजे प्रसाद आलाच. प्रसादाला काय बनवायचं, तर मी आज साध्या सोप्या पद्धतीने गव्हाच्या पिठापासून थोडे लाडू बनवते. ते कसे बनवते तुम्हाला दाखवते. चला सुरुवात करूया लाडू बनवण्यासाठी. गव्हाच्या पिठाचे लाडू. आता पहिले तूप घेऊन घेते अंदाजाने गावरानी. त्याच्यात आता तापलं ते, त्याच्यात आता हे वाटीभर गव्हाचं पीठ, ते आता खरपूस भाजून घेते. ते आता एकदम कमी गॅसवर एकदम खरपूस किंवा सुगंध असा यायला लागतो, वास यायला लागतो छान, तोपर्यंत भाजायचा आहे. पीठ आता छान खरपूस भाजून झालं आहे. आता हे गरम काढून घेते मी एका याच्यामध्ये, थोडं थंड होऊ देते. मग याच्यात साखर वगैरे मिक्स करू आपण. आणि याच्यात थोडं थोडं खोबरं घेते, थोडं खोबरं भाजून घेते ह्याच्यात टाकण्यासाठी. छोट्या वाटीभरच केलं आहे त्यामुळे तेवढं थोडंसंच खोबरं घेतलं. ते खोबरं टाकून घेते थोडं. आता हे पीठ पण थोडं थंड होत आलं, एकदम थंड नाही झालं आहे पण नॉर्मल थंड झालं आहे. आता त्याच्या बाजूला साखर, आता ही एक वाटी घेतलेलं आहे, एक वाटी पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. त्याच्या अर्ध्याच्या थोडं कमी साखर घेते, कारण की जास्त गोड पण ते जात नाही. आता एक वाटी पीठ आहे तर थोडी अर्धी वाटीच्या कमी साखर घेतली, पिठी साखरच घेतली, पटकन मिक्स होईल. आता हे मिक्स करून घेते. आणि त्याच्यातच आता हे ड्रायफ्रूट टाकते. याच्यात विलायची वगैरे टाकून घेतली आहे.
असे छोटे छोटे नंतर लाडू वळवून घेऊ. थोडं गरम, कमी गरममध्येच असे सगळे तयार करून घेते मी आता सर्व. संध्याकाळी पण सोसायटीतल्या गणपतीची आणि आमच्या घरच्या गणपतीची आरती झाली. पण नंतर सोसायटीतले सगळे जमले गाणे म्हणण्यासाठी.
बरी कॉपी सांगितली बरं का?
देवा देवा लागत देवा देवा.
कॉपी सांगितली सगळ्यांना.
कुणाल भाऊ, पार्थ, माझे मिस्टर यांनी सर्वांनी छान गाणे म्हटले. एकंदरीत हा दिवस खूप संगीतमय गेला. तरी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि Swati Kapadane यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.